फ्रेंड्स, इथे मी आता मठामध्ये आहे. इथे आणखीन तुम्ही बघत आहात इथे बरंचसं सगळं इथे अगोदर भरपूर गवत वगैरे होतं, फार उंच गवत होतं, दहा दहा फुटाचं गवत होतं इथे चांगलंच, आणि सगळं जंगल झालं होतं, कारण की पाऊस पडत होता आणि पावसामध्ये ना पटकन गवत वाढतं इथे. तर हे असं आहे. आणखीन आता मग आमच्या माळींनी जसा पाऊस थांबला तर मग इथलचं सगळं गवत वगैरे त्याने जेवढं त्याला जमलंय म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे बरंचसं काढलेलं आहे, पण आहे थोडंसं आहे, पण तरी आता आपल्याला दिसतंय सर्व काही इथे आजूबाजूला काय आहे म्हणून. नाही तर आधी सगळं गवत असल्यामुळे हे सगळं जंगलच दिसत होता. आणि आता मी असं मध्ये जाऊ शकते, मी तुम्हाला इथे घेऊन जाते. मलाही खाली आता दिसतंय सर्व काही, नाही तर इथे काहीच चालायचं काहीच नव्हतंच इथे काही. ते आमचे जुने झाडं आहेत, ह्याची आंब्यांची झाडं आहेत, ही आमची जुनी झाडं आहेत. आणि ही जी तुम्ही बघताय ना आजूबाजूला, ही आमची दोन वर्षाची झाडं आहेत जी आम्ही लावलेली आहेत. आणि बाबांचं स्थान इथे, बाबा जेव्हा प्रकट झाले ना इथे, तेव्हा नुकतंच म्हणजे आत्ताच जस्ट पाच महिने झाले आहेत आणि आम्हाला हे सगळं काही माहिती नव्हतं असं काही इथे काही घडणार आहे. तर त्यामुळे काही तयारी नव्हती अशी आमची. आणि आम्ही नेहमीप्रमाणे आमचं सगळं काम कामं सगळी आमची चालू होती. तर ही सगळी कामं चालूच होती. हे बघा, हे तुम्ही बघत असाल इथे हा एक प्लॉट आहे इथे. आणखीन ह्या हे जे आंब्याचं झाड आहे तिथे बाजू पाठीमागे बघा, पाठीमागच्या साईडला पण तुम्हाला ती जागा दिसते. तो एक दुसरा प्लॉट आहे आपला, म्हणजे दोन्ही मिळून असे तीन एकरचे आपले प्लॉट आहेत. वाव, छान. त्याच्यामधून चालायचं कसं. मी तुम्हाला हळूहळू आता इथलचं सर्व काही मी आता दाखवेल. इथे आता जे मी आता आलेले आहे, हां, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय, बरंच काम आहेत इथे. आपला हा रस्ता आता आला, इकडनं नेहमी आपण जात असतो. हे बघा, भरपूर काम आहेत. वाव, इथे काय ठेवलंय हे सर्व? हम्म. ही तुळशीची झाडं आहेत. हा आपला सोनचाफा. सोनचाफ्याची अशी आमची दहा पंधरा झाडं आहेत. आधीची पण काही झाडं आहेत आणि नंतर आम्ही मग लावलेली आहेत काही झाडं. अशी टोटल आमचे करीबन एक पंधरा तरी झाडं आहेत सोनचाफ्याची. आणि ह्यावेळी मी अजून लावणार आहेत, कारण की उद्या बाबांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने उद्या उद्या ना उद्या जमणार नाही, पण मला असं वाटतंय की मी शनिवारी किंवा रविवारी त्याच निमित्ताने मी आणखीन काही झाडं लावणार आहे तिथे, फुलांची झाडं, सोनचाफा, नंतर अजून आहेत आपलं डबल जास्वंदीचं, लाल जास्वंदी असतात ती झाडं, त्या फुलांची झाडं हे लावणार आहे. बापरे, भरपूर करायचे कामं. तिथे आमचं राम दरबार येणार आहे. ती ज पूर्ण जो तो स्टेज तुम्हाला ते दिसतंय, तिथे आमचं राम दरबारचं आमचं देऊळ येणार आहे, तिथे आम्ही बांधणार आहोत. बाबांचं इथे हे जे देऊळ आहे हे पण आम्हाला असा जांभा दगड, हाच दगड आम्हाला इथलचं हे ट्रेडिशनल म्हणजे हे इथलचाच हा दगड आहे, ज म्हणजे लाल मातीच्या ह्याच्याने बनवलेले ह्या मोठ्या विटा आहेत, ह्याला जांभा दगड असं म्हटलं जातं. तर आणि फार ट्रेडिशनल लुक, म्हणजे फार एन्शियंट, म्हणजे आधीच्या काळामध्ये कशी ती जुनी देवळं बांध बांधली जायची तशा पद्धतीने हे देऊळ इथे आम्ही बांधणार आहोत, मोठं देऊळ बांधणार आहोत. त्याच्या सगळ्या प्लॅनिंग्स वगैरे आता चालू आहेत, ते कामं चालू आहेत तिथे मुंबईला. आणखीन काही मला वाटतं एक एक आठ म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये बहुतेक आमची टीम इथे येणार आहे. ते सगळं इथलचं सगळं काही निरीक्षण करून वगैरे त्यांचं मॅपिंग वगैरे करून मग इथे कुठलं देऊळ कसं किती मोठं बनवायचं आहे, कसं काय बनवायचं आहे ते बघताय तुम्ही तिथे. ते झाड जे दिसतंय ना तुम्हाला आंब्यांच्या पाठीमागे, ते झाड तिथे ते ह्याचं झाड आहे, काय म्हणतात बेलपत्राचं झाड आहे आणि तिथे वारूळ पण आहे. तिथे नागदेवता इथलचा राखणदार जो असतो जमिनीचा, ह्या शेताच्या जम ह्या जमिनीचा राखणदार जो आहे तो तिथलच्या त्या वा वारुळामध्ये तिथे आहे. आणि तिथेच आम्हाला शिवशक्तीचं देऊळ तिथे आम्हाला बांधायचं आहे. तर तिथे आमचं शिवशक्तीचं देऊळ असणार आहे. नंतर ह्या साईडला आमचं इथे राम दरबार येणार आहे. इथे मधोमध आपलं नीम करोली बाबांची मूर्ती येणार आहे. आणखीन हनुमानजींची मूर्ती, म्हणजे आम्ही दोन्ही मूर्ती अगदी बाजूबाजूला ह्या देवळामध्ये इथे बसवणार आहोत, त्यांची स्थापना करणार आहोत इथे. तर असं सगळं आहे. आणखीन मग वैष्णोदेवीचं पण मंदिर त्या साईडला तिथे ना एंट्रन्सच्या इथे अगदी वैष्णोदेवीचं मंदिर तिथे, ती जी चौकट तुम्हाला तिथे दिसते ना त्या चौकटीवरती तिथे वैष्णोदेवीचं मंदिर पण येणार आहे असं. आणि साईबाबांचं पण देऊळ आम्हाला हे करायचं आहे, कारण की साईबाबा आणखीन नीम करोली बाबा हे एकच म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये बघितलं जातं, म्हणजे एकच रूप आहे त्या दोन्ही संत देवतांचं. आणि त्यामुळे साईबाबा आणखीन नीम करोली बाबा जे साईबाबांना मानतात ते नीम करोली बाबांनाही मानतात, असं मी बऱ्याचशा ग्रुप्समध्ये मी बघितलेलं आहे. फेसबुकच्या ग जेवढेही आपले ग्रुप आहेत ह्याचे नीम करोली बाबांचे, आणखीन शिर्डीचे साईबाबा जे आहेत, तर ते सर्व जे भक्त आहेत ना ते शिर्डीचे साईबाबांनाही मानतात, आणखी नीम करोली बाबांनाही मानतात. तर त्यामुळे शिर्डीचे साईबाबांचंही देऊळ आम्ही बांधणार आहोत इथे. तर कुठे कु कसे दे देवळं आपल्याला स्थापना करायची आहे हे सगळं निरीक्षण करण्यासाठी आमची एक टीम येणार आहे, माझी मैत्रीण येणार आहे. आणखीन ती सगळं मॅपिंग वगैरे इथे करणार आहे. आणि मग त्याचं व्यवस्थित ते लोक जे ग्राफिक डिज डिझायनिंग करतात अगदी व्हिडिओमध्ये वगैरे, कसे देऊळ स्थापना झाल्यानंतर म्हणजे ते बांधकाम झाल्यानंतर देऊळ कसं दिसेल, कुठलं देऊळ देऊळ कुठे असेल वगैरे, हे सगळं काय ते म्हणजे आम्हाला पूर्ण तो व्हिडिओ आणि त्याचं आम्हाला पूर्ण ते करून देणार आहे. तर त्या कामासाठी आता येणार आहे ती लोकंही. तर हे सगळं काही कामं मुंबईमध्ये चालू होती माझी, बरेचसे ऑफिशियल कामं होती, माझे जे दुसरे बिझनेसेस आहेत त्याचेही कामं होती.
म्हणून थोडासा वेळ लागला तिथे. तर इथे रमेश नारायणे माझे पती, ते इथे सगळं काही सांभाळत होते आणि नाहीतरी त्यांचे त्यांनी लावलेले ही जी झाडं आहेत आपली आंब्यांची, तर ह्याच्यापासून ते दूर होऊ शकत नाही. आणखीन त्याचबरोबर बाबांनी त्यांचंही काम त्यांना दिलेलं आहे. इथे त्यांनी प्रकट झाले बाबा आणि मग आमच्या दोघांनाही त्यांनी सांगितलं आहे आता की सेवा करा, लोकांची सेवा करा. इथे जेवढेही भक्त येतील त्यांना इथे मार्गदर्शन मिळेल, त्यांची बाबांची ऊर्जा मिळेल इथे लोकांना आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही त्यांची प्रार्थना आहे, आणखीन जे कामांसाठी ते इथे आलेले आहेत, खास करून की आत्म आत्मा पर आत्मा परिवर्तन जे असतं आपलं, की एक दिश एक कधीतरी आपण निराश होतो, आपण भटकतो, आपल्याला माहिती नसतं की काय करायचं वगैरे. आणि मग अशा वेळी जेव्हा आपण बाबांजींच्या अगदी फोटोच्या समोर जरी तुम्ही बसलात ना आणि व्यवस्थित तुम्ही मेडिटेशन केलं, त्यांचं चिंतन केलं, तर तुम्हाला पटकन तुमचा मार्ग जे आहेत हे तुम्हाला नक्कीच तुम्हाला सापडतात ते. आणि बाबा अगदी तुमच्या समोर तुम्हाला पूर्ण तुमचं चित्र असं समोर तुम्हाला दिसतं सर्व काही की आता आपल्याला काय करायचं आहे ते. तर हे असे त्यांचे काही चमत्कार आहे आणि नक्कीच मी तुम्हाला एक एक चमत्कार जे माझ्या लाईफमध्ये घडलं आत्ता एवढ्या ह्या सहा महिन्यामध्ये आणि त्याच्या अगोदर पण त्यांनी कसं मला ह्या हे जे हा जो माझा जीवनाचा हा जो प्रवास आहे ना, या प्रवासासाठी त्यांनी मला कसं तयार केलं आहे ह्याची सगळी मी माहिती मी तुम्हाला त्या त्या विषयांवरती, म्हणजे जेव्हा जेव्हा ते काही विषय असे निघतील तर ते त्या विषयांवरती मी तुम्हाला माझे एक्सपिरियन्सही मी शेअर करणार आहे. तर नक्कीच परत भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला तर मग, जय नीम करोली बाबा.